मंडळी नमस्कार. मंडळी, काल भिवरी पटारवाडी हे मैदान पार पडलं. मंडळी, कालच्या भिवरी मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तंद केसरी bakasur पळाला आणि bakasur सोबत पळाला लक्षा. मंडळी, लक्षा आणि सप्तंद केसरी bakasur सेमी क्रमांक तीनमध्ये पळाले, दुसरा सेमी क्रमांक तीनमध्ये. मंडळी, सप्तंद केसरी बकासुरची शंभर टक्के ह्याच कारणामुळे कालच्या भिवरी मैदानामध्ये हार झाली. नक्की काय कारण आहे, व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात माहिती जाणून घेणार आहोत. मंडळी, आपला सर्वांचा लाडका लाखो दिलो की धडकन सप्तंद केसरी bakasur. मंडळी, ज्याही मैदानामध्ये bakasur जाईल त्या मैदानामध्ये बरेचसे पब्लिक येतात आणि मंडळी फोनवरती तर लाखो शर्यतप्रेमींचं लक्ष लागेल असतं बकासुरकडे. म्हणजेच बकासुरने आजच्या मैदानामध्ये गुलालामध्ये तरी राहायला पाहिजे आणि पहिला नंबर नक्कीच पटकावला पाहिजे असं लाखो शर्यतप्रेमींच्या मनामध्ये असतं. पण मंडळी, bakasur सेमीला हो सहसा गटाला हरत नाही, पण सेमीला जर हारला तर लाखो करोडो शर्यतप्रेमी हे नाराज होते बकासुरचे फॅन क्लब. मंडळी, याच्या पाठीमागचं कारण म्हणजे काल जे मैदान पार पडलं ना त्या मैदानामध्ये आपला लाडका सप्तंद केसरी bakasur का हारला? हे दोन तारखेला डोरलेवाडी मैदान पार पडलं. डोरलेवाडी मैदानामध्ये आपल्या लाडक्या सप्तंद केसरी बकासुरने पहिला नंबर पटकावला बरं का. म्हणजे दोन तारखेला bakasur पळाला, त्यानंतर तीन तारखेला शिरंबे मैदानामध्ये आला, पण शिरंबे मैदानामध्ये पळाला नाही. पण बकासुरचा प्रवास हा कंटिन्यू चालू झाला. तीन दिवस बकासुरचा प्रवास हा कंटिन्यू होता, त्यामुळे बकासुरलाही कुठं आराम मिळाला नाही आणि दोन दिवस लगातार मैदानामध्ये पळाला. फक्त एक दिवस आराम मिळाला मध्ये, तोही आराम मिळाला म्हणून आपण शकत नाही, कारण की मैदानामध्ये बकासुरला बघण्यासाठी खूप काही गर्दी असतात. बकासुरला बसायलाही टाईम मिळाला नस मिळाला नसेल, त्यामुळे बकासुरला तीन दिवस कंटिन्यू हा प्रवास होता आणि बकासुरला आराम मिळाला नाही, त्यामुळे कालच्या भिवरी या मैदानामध्ये सप्तंद केसरी बकासुरची हार झाली. तर मंडळी मंडळी आपला सप्तंद केसरी बकासुरला मध्ये दोन दिवसाचा गॅप पाहिजे, म्हणजे त्याला आराम पाहिजे. तिसऱ्या दिवशी मैदानामध्ये काढला ना शंभर टक्के तुम्हाला कमबॅक करताना दिसेल आपला लाडका bakasur. मंडळी, कालच्या नक्कीच मैदानामध्ये बकासुरला मैदानाच्या अगोदर दोन दिवस आराम नाही भेटला, त्यामुळे बकासुरची हार झाली. हो, नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपला लाडका सप्तंद केसरी bakasur आपल्याला कमबॅक करताना शंभर टक्के दिसेल. पण बकासुरला माझी एकच विनंती, जे नियोजन करतात ते लाखो शर्यतप्रेमींच्या गळ्यातला ताईक म्हणजे आपला लाडका लाडका सप्तंद केसरी bakasur. तो ज्याही मैदानामध्ये जाईल त्या मैदानामध्ये लाखो शर्यतप्रेमींचं लक्ष असतं बकासुरवरती, त्यामुळे बकासुरला हा गॅप देऊन, बकासुरला आराम देऊन, बकासुरचं नियोजन करून परफेक्ट मैदानामध्येच काढा, कारण की आमच्यासारखे लाखो शर्यतप्रेमी बकासुरकडे लक्ष असतं आणि bakasur जिंकावा असं प्रत्येकाला वाटतंय. धन्यवाद. तुमचं मत कळवायला विसरू नका व्हिडिओच्या बाबत. भेटू समोरच्या व्हिडिओमध्ये.